नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपले किती भयंकर पोट दुखत असेल तर या पोटदुखीपासून अवघ्या 5 मिनिटात सहजतेने सुटका करून देणारा अत्यंत साधा आणि सोपा असा उपाय घेऊन आले आहे की ज्यामुळे किती भयंकर पोट दुखत असेल तरी देखील हा उपाय केल्याने लगेचच पोटदुखी थांबते. तसेच जेवणानंतर दररोज तुम्ही हा उपाय करत गेलात ना तर यामुळे आपले पोट वाढणार नाही, वजन वाढणार नाही व अतिरिक्त जे वाढलेले वजन आहे ते देखील कमी होण्यास यामुळे मदत होते, कारण यामुळे पचन व्यवस्थित होते. नको असलेले जे टॉक्सिन्स आहेत ते शरीरातून बाहेर फेकले जातात व शरीर स्वच्छ व निर्मळ होऊन शरीराचे बाह्य अंग व अंतरंग देखील यामुळे सुधारतात. तर यासाठी जेवणापूर्वी काय करायचे आहे तर याप्रमाणे एक पात्र घ्या आणि यामध्ये फक्त 1 कप भरून पाणी टाकायचे आहे आणि यामध्ये टाकायचे आहे अर्धा चमचा भरून बडीशोप व फक्त पाव चमचा भरून ओवा. याप्रमाणे हे दोन्ही पदार्थ यामध्ये टाकून द्या. हे दोन्ही पदार्थ पोटाकरता अत्यंत उपयुक्त आहेत. यामुळे पचन व्यवस्थित होते, वाढलेले अतिरिक्त वजन कमी होण्यास देखील हे दोन्ही पदार्थ अत्यंत उपयुक्त ठरतात. तर याप्रमाणे या पदार्थांना उकळी आली की लगेचच गॅस बंद करा आणि हे असे झाकून ठेवून द्यायचे आहे. आणि जेवण झाल्यानंतर हे जे पाणी आहे हे मिश्रण आपण गाळून देखील घेऊ शकतो किंवा असेही घेतले तरी देखील चालेल. जेवणानंतर किमान अर्ध्या तासाने हे पेय पिऊन घ्यायचे आहे व यातील जे पदार्थ आहेत हे देखील आपण खाऊ शकतो किंवा गाळून तसे पिलात तरी देखील चालेल. दिवसभरातून कधी एक वेळेस दुपारी करा किंवा रात्री करा, हा उपाय आपल्याला एक वेळेस करायचा आहे. हे कंटिन्यू केले तर वजन कमी होते. आणि हो, ज्यावेळेस आपले पोट दुखत असेल ना त्यावेळेस लगेच हे तयार करून पेय पिऊन घ्यायचे आहे. अवघ्या 5 मिनिटात आपली पोटदुखी किती भयंकर असेल तरी देखील यामुळे लगेच बरी होते व पोट देखील यामुळे स्वच्छ राहते. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.